नमस्कार, मी Prashant Kadam. देशाच्या लोकसभेची निवडणूक पुढच्या काही दिवसांमध्ये जाहीर होईल अशी शक्यता आहे आणि त्याचवेळी ज्या संस्थेवर ही निवडणूक पार पाडण्याची जबाबदारी आहे त्या निवडणूक आयोगामध्ये मात्र भलत्याच काही भयंकर घडामोडी घडतायत. आधीच लोकांना EVM बद्दल शंका, त्यात लोकशाही प्रक्रियेमध्ये निवडणूक निष्पक्ष पार पाडण्याची जबाबदारी ज्या आयोगावरती असते त्या आयोगामध्ये सारं काही नीट सुरू नाहीये. सरकारी दबावाचे, हस्तक्षेपाचे आरोप होऊ लागले तर निवडणुकीच्या पारदर्शकतेबद्दल तुम्ही आम्ही खात्री कशी बाळगायची? त्यामुळेच निवडणूक आयोगामध्ये घडलेली ही घडामोड अत्यंत महत्त्वाची आहे. व्हिडिओ संपूर्णपणे पहा आणि स्वतंत्र पत्रकारितेच्या या प्रयोगाला पाठबळ म्हणून चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. निवडणूक आयुक्त arun goel यांनी काल तडकाफडकी राजीनामा दिलाय आणि त्यामुळं देशातला निवडणूक आयोग आता फक्त एका सदस्यापुरता उरलेला आहे. गोयल यांनी राजीनामा कशामुळे दिला, त्यांच्यावर काही दबाव होता का, सरकारच्या कुठल्या गोष्टीला ते विरोध करत होते का, हे खरं तर अद्यापही स्पष्ट झालेलं नाहीये. ते स्वतःच जर काही बोलले तर खरी कारणं देशाला समजतील, पण काय घडलं असावं याचा अंदाज गेल्या काही दिवसातल्या घटनाक्रमावरून लावला जातोय. 4 ते 5 मार्चच्या दरम्यान बंगालच्या दौऱ्यावरती गोयल होते. 5 मार्चला अचानक तब्येत बरी नसल्याचं कारण देत त्यांनी आपला बंगाल दौरा अर्धवट सोडला. नंतर 8 मार्चला केंद्रीय गृहसचिव अजय भल्ला, मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांच्यासोबत दिल्लीतल्या एका बैठकीला त्यांनी हजेरी लावली. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी केंद्रीय सुरक्षा बलाचा वापर कुठे कसा असावा, कुठल्या राज्यात किती टप्प्यामध्ये निवडणूक असेल याच्या संदर्भातली ही बैठक असल्याचं सांगितलं जात आहे. या बैठकीनंतर पुढच्या 24 तासामध्ये गोयल यांचा राजीनामा झाला. त्यामुळं 5 आणि 8 मार्च या दोन तारखांच्या भोवतीच गोयल यांच्या राजीनाम्याचं कारण दडलेलं आहे. एरवी एक मुख्य निवडणूक आयुक्त आणि 2 आयुक्त अशी रचना आयोगामध्ये असते, पण अनुप पांडे या निवडणूक आयुक्तांची टर्म फेब्रुवारी महिन्यामध्ये संपली आहे. काल गोयल यांनी तडकाफडकी राजीनामा दिला, त्यामुळं आता फक्त उरलेले आहेत देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त Rajiv Kumar. One nation one इलेक्शनचा नारा देत आता आपण one nation one election commissioner अशी स्थिती करून टाकलेली आहे. पुढच्या आठवडाभरामध्ये देशात लोकसभा निवडणूक जाहीर होईल आणि त्याच्या अगदी तोंडावर आयोगामध्ये ही खळबळजनक घडामोड घडलेली आहे. कदाचित पुढच्या आठवडाभरामध्ये तातडीनं ही निवडणूक आयुक्तांची पदं भरली देखील जातील, पण ऐन निवडणुकीच्या तोंडावर एखाद्या आयुक्ताचा राजीनामा म्हणजे आयोगात सगळं काही अलबेल नाही हेच स्पष्ट होत आहे.
arun goel यांचा निवडणूक आयोगातला कार्यकाळ हा 2027 पर्यंत होता. सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांच्यानंतर तेच देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त बनणार होते. त्यांना निवडणूक आयोगामध्ये आणताना केंद्र सरकारनं प्रचंड घाई केलेली होती, नियम बाजूला सारलेले होते. arun goel यांचा राजीनामा जितका सेन्सेशनल आहे तितकीच त्यांची नियुक्ती पण सेन्सेशनल होती. arun goel हे 1985च्या बॅचचे IAS अधिकारी, पंजाब हे त्यांचं केडर. 2020 ते 22 या काळात मोदी सरकारच्या अवजड उद्योग खात्यामध्ये ते सचिव म्हणून कार्यरत होते. अचानकपणे त्यांनी 18 नोव्हेंबर 2022ला स्वेच्छानिवृत्ती जाहीर केली आणि त्यानंतर अवघ्या 24 तासामध्ये 19 नोव्हेंबर 2022ला त्यांची निवडणूक आयुक्त म्हणून नेमणूक झालेली होती. निवडणूक आयुक्तांच्या नेमणुकीसाठी काही नावांवरती विचार होतो, त्याच्यानंतर एका नावाची पंतप्रधानांकडून शिफारस होते, तिथून फाईल राष्ट्रपतींच्याकडे जाणं आणि त्यावर राष्ट्रपतींची सही, इतकी सगळी प्रक्रिया त्यावेळी अवघ्या एका दिवसामध्ये घडलेली होती. निवडणूक आयुक्तांच्या नेमणुकीबद्दल जी याचिका सुप्रीम कोर्टामध्ये दाखल होती त्यात याच arun goel यांच्या नियुक्तीबद्दलचे आक्षेप याचिकाकर्त्यांनी न्यायालयात मांडलेले होते. याच केसच्या आधारे नंतर निवडणूक आयुक्तांच्या नेमणुकीबद्दल ऐतिहासिक निकाल कोर्टानं दिलेला होता. निवडणूक आयुक्तांच्या नेमणुकीमध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांचा समावेश असावा असा तो निकाल होता. पण अर्थात मोदी सरकारनं एक कायदा आणला आणि हा निकाल पलटवला. नेमणुकीचे अधिकार पंतप्रधान आणि कॅबिनेटमधल्या एका ज्येष्ठ मंत्र्याच्या बहुमतानंच होतील अशी रचना केली. त्यात नावाला विरोधी पक्षनेत्याला स्थान दिलेलं होतं. बरं, मोदी सरकारनं आणलेल्या निवडणूक आयोगामध्ये म्हणजे त्यांनी आणलेल्या माणसानं नंतर राजीनामा द्यावा ही काही गोष्ट आयोगामध्ये पहिल्यांदाच घडलेली नाहीये. याच्या आधी अशोक लवासा हे अर्थ खात्यात काम करणारे अधिकारी आयुक्त नेमले गेले, पण 2019च्या लोकसभा निवडणुकीआधी त्यांनी राजीनामा दिलेला होता. अशोक लवासा यांची एशियन डेव्हलपमेंट बँकेच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे आणि त्यामुळे त्यांनी वैयक्तिक कारणामुळे राजीनामा दिल्याचं तेव्हा सांगितलं गेलं. पण याच लवासा यांनी पंतप्रधान मोदींच्या आचारसंहिता उल्लंघनाच्या एका प्रकरणामध्ये क्लीन चिट द्यायला विरोध दर्शवल्याची देखील बातमी होती. आणि त्यानंतर लवासा यांच्या पत्नी ज्या अधिकारी आहेत त्यांच्या विरोधात चौकशी यंत्रणांचा ससेमिरा सुरू झालेला होता. त्यामुळं हा योगायोग जो आहे तो नक्कीच साहजिक नाहीये. त्यामुळं आता arun goel यांच्या राजीनाम्याचं कारण नेमकं काय आहे? वैयक्तिक कारणामुळं राजीनामा असं सांगून देशाच्या समोरची परिस्थिती जी आहे ती लपवली जाऊ शकत नाही. त्यांच्या राजीनाम्याबद्दल खरं तर थेट स्पष्टीकरण जे आहे, काय नेमकं घडलं हे निवडणूक आयोगानं अधिकृतपणे देशाला सांगायला हवं.
आता लोकसभा निवडणुका अगदी तोंडावरती असताना केवळ एक निवडणूक आयुक्त, मुख्य निवडणूक आयुक्त आयोगामध्ये उरलेले आहेत. खरं तर आपल्या घटनेचं जे कलम 324 आहे त्याच्यानुसार निवडणूक आयोग जो आहे तो एका सदस्यानुसार सुद्धा काम करू शकतो. कारण अगदी 1993 पर्यंत आपल्या देशामध्ये एकच निवडणूक आयुक्त असायचे. TN Seshan यांची कारकीर्द खूप गाजलेली होती. त्याच्यानंतर कदाचित सरकारांना आपली अजून माणसं तिथं असावीत असं वाटायला लागलं आणि नंतर निवडणूक आयोग जो आहे तो 1993 नंतर 3 सदस्यीय बनलेला होता. आणि घटनेमध्ये अशी काही 3 सदस्य असावी अशी काही बंधनकारक नियमावली नाही आहे. घटनेमध्ये काय म्हटलेलं आहे? Article 324 of the Constitution allows EC to have a single member. The Election Commission shall consist of Chief Election Commissioner and such member of other election commissioners, if any, as the President may from time to time fix. म्हणजे जर गरज असेल तर. आणि त्यामुळं आता आपल्या देशाची लोकसभा निवडणूक केवळ एकाच आयुक्तांच्या अधिपत्याखाली होते का हे बघावं लागेल. आता खरं तर ज्यावेळी हा राजीनामा झालाय arun goel यांचा, त्याच्यानंतर काँग्रेसचे प्रवक्ते जयराम रमेश यांनी काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की त्यांनी 3 प्रश्न उपस्थित केलेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की मुख्य निवडणूक आयुक्तांच्या बद्दल किंवा मोदी सरकारच्या बद्दल त्यांचे काही मतभेद होते का आणि त्यामुळं त्यांनी हा राजीनामा दिलेला आहे का, हे एकतर त्यांनी स्पष्ट करावं की त्यांच्या राजीनाम्याचं काही वैयक्तिक कारण आहे किंवा तिसरा प्रश्न पण महत्त्वाचा आहे, कोलकाता हायकोर्टच्या जजनं काही दिवसांपूर्वी राजीनामा दिला आणि त्याच्यानंतर ते लगेचच लोकसभा निवडणूक लढतायत BJPकडून, असा काही विचार arun goel यांचा नाहीये का, हे पण त्यांनी स्पष्ट करावं. हा काँग्रेसचा सवाल आहे. खरं तर arun goel यांच्या नियुक्तीसाठी जर इतकी सगळी धावपळ एका दिवसामध्ये त्यावेळी 2022 मध्ये केलेली होती, तर अचानक 2 वर्षामध्ये असं काय घडलंय की ज्याच्यामुळं arun goel हे इतक्या तडकाफडकीनं राजीनामा देत आहेत आणि त्यातही त्यांना देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त व्हायची संधी आहे, त्यांचा कार्यकाळ 2027 पर्यंत आहे, मग त्याच्या आधी ते राजीनामा देत असतील तर नक्कीच आयोगामध्ये काहीतरी घडतंय, सरकारकडून काहीतरी सांगितलं जातंय किंवा ते त्यांना मान्य नाहीये का, असे सगळे प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. खरं तर याच निवडणूक आयोगामध्ये काही फार निष्पक्षपणे काम होतंय आणि त्यामुळं त्या सगळ्या गोष्टींच्या बद्दल काही त्रागा आयुक्तांना झालाय का हे पण बघायला पाहिजे. कारण VVPAT संदर्भात म्हणजे EVMच्या संदर्भात जे प्रश्न आहेत आणि त्याला जोडून VVPATची जी मागणी विरोधक करतायत त्याच्याबद्दल गेल्या 8 महिन्यांपासून विरोधी पक्षनेत्यांना याच निवडणूक आयोगानं कुठलीही अपॉइंटमेंट साधी दिलेली नाहीये. आणि जे निवडणूक आयोग विरोधी पक्षांना या सगळ्या मुद्द्यावर अपॉइंटमेंट देत नाहीये ते मग कोणाच्या दबावाखाली काम करतंय आणि EVMबद्दल लोकांचे ज्या मनात जे प्रश्न आहेत त्याच्याबद्दल शंका निरसन करण्याची जबाबदारी ज्या आयोगावरती आहे ते आपलं काम करतंय का, हा देखील सवाल आहे. खरं तर निवडणूक आयुक्त म्हणून गोयल यांनी राजीनामा दिल्यानंतर अनेक जण उपहासानं असं म्हणू लागलेत की चंदीगडमधले ते अनिल मस्सी ज्यांनी म्हणजे CCTVकडं बघतानाचा त्यांचा फोटो जो आहे तो आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि थेट मतपत्रिकांवरती खाडाखोड करून त्यांनी निकाल बदललेला होता. आता अशी स्थिती आलेली आहे आयोगामध्ये की थेट त्यांनाच मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून जाहीर करा अशी प्रतिक्रिया सोशल मीडियावरती लोक व्यक्त करू लागलेत. आणि याच्यातून तुम्हाला कल्पना येईल की निवडणूक आयोग नावाच्या निष्पक्ष संस्थेचं, की ज्याला लोकशाहीमध्ये निवडणूक प्रक्रिया पार पाडण्याची जबाबदारी आहे, त्याच्याबद्दलचं जनमत नेमकं काय होत चाललेलं आहे. त्यामुळं निवडणुकीची प्रक्रिया सुरू होण्याआधीच निवडणूक आयोगामध्ये हे जे काही चाललंय ते काही बरं नाहीये. निष्पक्ष आणि स्वतंत्र निवडणुका होण्याच्या दृष्टीनं पारदर्शक पद्धतीनं निवडणूक होण्यासाठी मुळामध्ये आयोग जो आहे तो मजबूत असला पाहिजे, पण त्या आयोगामध्ये सगळं काही मजबूतीनं होताना दिसत नाहीये. आता गोयल यांच्या जागी नेमकं कोण येतंय हे देखील बघावं लागेल. आणि त्यातही स्थिती लक्षात घ्या की आता दोन निवडणूक आयुक्त लोकसभा निवडणुकीच्या आधीच आपल्याला नेमण्याची संधी मोदींनी तयार करून ठेवलेली आहे, कारण दोन जागा रिक्त आहेत. arun goel हे काही सरकारच्या दबावाला खरोखरच बळी पडून राजीनामा देत आहेत का आणि तसंच काही घडलंय का याच्याबद्दल सुद्धा शंका आहेत. कारण ज्या गोयल यांच्याबद्दल सरकार इतकं आग्रही होतं त्यांना 2 वर्षामध्ये ही वेळ नेमकी का आली याचा देखील विचार करायला हवा. त्यामुळं अशोक लवासा यांच्या पाठोपाठ arun goel निवडणूक आयुक्त म्हणून अशा पद्धतीनं राजीनामा देतात ही नक्कीच गंभीर बाब जी आहे ती म्हणायला हवी. तुम्हाला नेमकं काय वाटतंय? देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका आता वन नेशन वन इलेक्शननुसार one nation one election commissioner अशाच होतील का? तुमचं मत काय आहे कळवायला विसरू नका. हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल तुमच्या काही सूचना प्रतिक्रिया असतील तर त्या देखील नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.